ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटी महामंडळाने 10 ते 20% भाडेवाढ केली असून या भाडेवाढीचा फटका प्रवाशांना बसणार आहे. सणासुदीच्या आणि सुट्ट्यांच्या कालावधीत खासगी बस कंपन्यांबरोबरच आता एसटी महामंडळाने देखील प्रवास भाड्यात 10 ते 20% भाडेवाढ केली आहे. 5 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर या कालावधीसाठी ही भाडेवाढ असून बुधवारी मध्यरात्रीपासून ही वाढ लागू करण्यात येणार आहे.
लवचिक भाडे आकारणी संदर्भामध्ये शासनाची परवानगी घेऊन महामंडळाने गरजेच्या भाड्याची परवानगी घेतलेली आहे. 30% भाडेवाढ करता येत महामंडळाला आणि कमी गरजेने भाडेवाढ कमी करायची आहे. त्या अनुषंगानं आता दिवाळीचं काम 5 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर आहे. या दरम्यान एसटी महामंडळाने साधी, एक्सप्रेस आणि रातराणी सेवेमध्ये 10% भाडेवाढ केलेली आहे. एशियाडच्या सेवेमध्ये 15% आणि व्हॉल्वो 20% भाडेवाढ केलेली आहे. ही भाडेवाढ दिनांक 5/11 नोव्हेंबर ते 25/11 नोव्हेंबर अशी राहील. त्यानंतर पूर्ववत जसं भाडं होतं तसंही आकारण्यात येईल.
खासगी बससोबत स्पर्धा करू पाहणारी एसटी तोट्यात आहेच, त्यात अशा प्रकारे ऐन दिवाळीत प्रवासी भाडेवाढ केल्यामुळे प्रवाशांनी एसटीकडे पाठ फिरवल्यास एसटीला तोटा सहन करावा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
29 seconds.